तर हे जे ऑब्सेशन असतं महिलांमध्ये एकंदरीतच दागिन्यांच्या बद्दल, त्याच्याबद्दल तुझा काय अनुभव आहे?
हं. काय म्हणूया, काही जणांना अं, छान उत्तम जेवल्यावर आनंद मिळतो, अ, काही जणांना बाहेर फिरायला गेल्यावर आनंद मिळतो.
हम्म.
पण मला खात्री आहे की बहुतांशी महिलांचं असं असणार आहे की छान आपण तयार झालो की त्यांना आनंद मिळतो. त्यामुळे मला असं वाटतं की दागिन्यांचं एक खास स्थान प्रत्येक महिलेच्या आयुष्यात असतं.
करेक्ट. तुला कुठली जास्त jewellery आवडते? म्हणजे अं, थोडीशी मॉडर्न आवडते का नाही थोडंसं पारंपरिक चिंचपेटी, लक्ष्मीहार अशा झोन मधली दागिने तुला आवडतात?
वेगळे वेगळे जे पारंपरिक दागिने आहेत, आपल्याकडे कोल्हापुरी साज आहे, आपल्याकडे ठुशी आहे, अ, लक्ष्मीहार आहे, जे काही असतील ते तर आवडतातच.
हम्म. हम्म.
पण त्याच अ, काय म्हणूया, त्याच कॉन्सेप्टला घेऊन काहीतरी नाविन्य आणणं हे हे खरं तर कस लावणारं काम आहे.
हम्म. बदल केलेला असेल तर हा, करेक्ट. हम्म.
पण पीएनजी आणि सन्सच्या तुम्ही कुठल्याही स्टोअरमध्ये गेलात तर तुम्हाला तेही पाहायला मिळतं. सो मला I like a combination of both.
हम्म. तर पीएनजी हे जे नाव आहे ते अ, कशाशी तुला वाटतं की हे म्हणजे पीएनजी?
सगळ्यात योग्य शब्द माझ्या दृष्टीने विश्वासार्हता म्हणजे पीएनजी.
हम्म. नमस्कार, P N G and Sons लिमिटेडच्या या छोट्याशा podcast मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज पहिल्यांदा आम्ही असा podcast करतोय की पीएनजीचा एक ग्राहक आणि पीएनजीचे एक ब्रँड अँबॅसेडर यांच्यामधला आज संवाद आहे. तर अ, सगळ्यात पहिला प्रश्न विचारतो की अ, जेव्हा तू घरी सांगितलंस की आता तू पीएनजीची ब्रँड अँबॅसेडर होणार आहेस, त्यांची पहिली रिॲक्शन काय होती?
हं. अ, त्यांना अर्थातच अ, खूप छान वाटलं, कारण अ, पु ना. गाडगीळ आणि सन्स हा ब्रँड काही नवीन नाहीये आणि अ, त्यांचा सुद्धा अ, विश्वासाचा हा ब्रँड आहे.
बरोबर.
त्यामुळे आपली मुलगी इतकी वर्ष आता या क्षेत्रात काम करते, इतक्या मोठ्या ब्रँडसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून आता काम करणार आहे, म्हणून अर्थातच त्यांना आनंद झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अ, फक्त घरच्यांनी नव्हे तर अनेक लोकांनी मला, ज्यांना ज्यांना कळलं की मी आता ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करणार आहे, त्या सगळ्यांनीच मला हा प्रश्न विचारला की मग ते तुला दागिने देतील का ठेवायला?
हम्म. हम्म. <laughs> टिपिकल मराठी प्रश्न आहे हा.
हो, कारण आपल्याकडे आहे म्हणजे त्या दागिन्यांना जास्ती व्हॅल्यू असते अनेकदा.
हम्म. Correct, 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 correct. हम्म, हम्म, हम्म.
तर असेही प्रश्न विचारले गेले की मग पेमेंटच्या ऐवजी दागिने मिळणार आहेत का वगैरे.
हम्म. हा.
मी म्हटलं I wish.
Okay ना, पेमेंट आहे, मला आज कळतंय. अ, <laughs> ठीक आहे, काहीच हरकत नाही.
<laughs>
आता मी एक शो करतो ज्याच्यामध्ये अम, स्त्रियांच्या रिलेटेड आम्ही एक तो शो आहे आमचा.
हं.
तर त्यामध्ये बऱ्याचदा आम्ही जेव्हा एखाद्या शूटला जातो तेव्हा बायका असं छान नवरून, कानात बिनात नथ बीत असं छान आवरून येतात.
हं. <chuckles>
तर हे जे ऑब्सेशन असतं महिलांमध्ये एकंदरीतच दागिन्यांच्या बद्दल, त्याच्याबद्दल तुझा काय अनुभव आहे?
हं, हं.
म्हणजे तू पण तशीच आहेस का नाही नाही तू असं कॅज्युअल वेअर मधली आहेस?
दोन्ही खरं तर.
हम्म.
म्हणजे अ, मी आता सगळ्यांनाच माहिती आहे, मी वयाच्या सातव्या वर्षापासून कथ्थक शिकते आणि बाराव्या वर्षापासून परफॉर्मही करते प्रोफेशनली.
हम्म. हम्म.
सो मला खूप लहानपणीच सगळ्या वेगवेगळ्या दागिन्यांची ओळख माझी झाली आणि तेव्हापासूनच मला खूप हौस आहे आणि कळत न कळत ती राहिली पण आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता काहीही कारण, छोटंसं कारण जरी असेल तरी साडी नेसणं, छान त्याच्यावरती मॅचिंग दागिने घालणं, ह्याची मला पर्सनली खूप आवड आहे.
करेक्ट. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते बहुतांशी वेळेला होतं. आणि मग ज्या वेळेला थोडासा कॅज्युअल मूड असतो त्यावेळेला त्याच्याबरोबर त्या-, त्याला साजेशी असे सुद्धा दागिने घालण्याची आवड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं तू ॲक्च्युली जो वापरलास ना शब्द ऑब्सेशन, हा अगदी योग्य आहे. कारण बहुतांशी स्त्रियांना अ, काय म्हणूया, काही जणांना अं, छान उत्तम जेवल्यावर आनंद मिळतो, अ, काही जणांना बाहेर फिरायला गेल्यावर आनंद मिळतो.
हम्म.
पण मला खात्री आहे की बहुतांशी महिलांचं असं असणार आहे की छान आपण तयार झालो की त्यांना आनंद मिळतो. त्यामुळे मला असं वाटतं की दागिन्यांचं एक खास स्थान प्रत्येक महिलेच्या आयुष्यात असतं.
करेक्ट. हम्म. नाही काय होतं आता आम्ही जेव्हा आता पुरुष एखादी जेव्हा खरेदी करायला जातो त्याचं पहिल्यापासून डोक्यात ठरलेलं असतं की मला काय घ्यायचंय, तो दुकानात ती गोष्ट घ्यायला म्हणून जातो. तर तुम्ही तसं ठरवून जाता की मला काय घ्यायचंय का तिथे गेल्यानंतर तुम्ही विचार सुरू करता की काय घ्यावं?
आम्ही असं ठरवून जातो की तिथे गेल्यावर ठरवायचं आपल्याला नक्की काय घ्यायचंय.
अच्छा.
मला असं वाटतं की अ, shopping हा एका प्रकारचा सोहळा आहे.
हम्म, बरोबर, करेक्ट.
म्हणजे आपल्या मनात कदाचित काही वेळेला असतं की हां मला ह्या ह्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत, पण म्हणून तिथेच थांबायला पाहिजे असं कुणीच सांगितलं नाहीये.
हम्म.
तिथे गेल्यावर मला एखादी वस्तू जास्तीची आवडली, वेगळी आवडली तर मग
हम्म, करेक्ट. नाही, पण हे जेव्हा एखाद्या सोन्याच्या दुकानात बायकांच्या बाबतीत होतं तेव्हा ते पुरुषांना नाही आवडत. मी प्रामाणिकपणे सांगतो.
<laughs>
म्हणजे साडीच्या दुकानात ठीक आहे, याच्यात वेगळा रंग दाखवा, तुम्ही इथं वेगळा डिझाईनच निवडता आणि ते महाग असतं.
<laughs>
तर असं कधी प्रॉब्लेम येतो का तुला की खरं तर हे आवडले पण नेक्स्ट टाइम वगैरे असं असं झालं तुझं का? नाही नाही, तू त्या त्यावेळेला ते आता आवडलं तर काय वाटेल ते होतं, मी घेणारच आहे.
आता काय आहे, आता काय आहे, मी एकटीच बहुतेक वेळेला जाते किंवा आई वगैरे असते अर्थात, आई बाबा असतात, पण मीच निवडते, मलाच बिल भरायचं असतं.
हा हा ऑफकोर्स.
<laughs> त्यामुळे मला थोडासा विचार करावा लागतो, थोडं नियोजन करावं लागतं.
हम्म हम्म.
एकदम इम्प्रॉम्प्टू खरेदी अ, नाही मला करता येत. पण तरीसुद्धा असं झालंय काही वेळेला की मी खरं तर काहीच विकत घ्यायला म्हणून नाही गेले, पण आई बरोबर काहीतरी कामासाठी अ, दुकानात गेले आणि तिथे एखादं डिझाईन पाह-, पाहता क्षणी खूप आवडलंय आणि ते विकत घेतलंय, असं झालंय माझ्याबरोबर.
हम्म हम्म हम्म. करेक्ट. हम्म. हम्म हम्म. पण मग पीएनजीच्या कुठल्या कुठल्या स्टोअरला गेली खरं खरं सांगायचं?
अ, मी मुंबईची असल्या कारणाने मी पीएनजीच्या दादरच्याच स्टोअरला जाते.
हम्म. अच्छा.
हां, त्या म्हणजे मला बाकी कुठे कुठे स्टोअर्स आहे त्याची माहिती आहे बेसिक, परंतु माझा संबंध अ, दादरच्या स्टोअरशी आहे.
हम्म. हम्म हम्म. दादरच्या ह्याच्याशी होतो. ॲक्च्युली आम्ही एकदा हिच्या घरी गेलो होतो, म्हणजे तुला आठवत असेल कदाचित, आपण आम्ही फिल्मफेअरचं ऑडिशन करायला तुझ्या इथं आलो होतो आणि त्यावेळेला मला असं लक्षात आलं की हिचं जे घर आहे गिरगावमधलं ते असं एकदम छान अशी जुनी बिल्डिंग आहे, त्याच्यात असं छान स्ट्रक्चर आहे, त्याच्यात आजूबाजूला असं सगळे मोठे मोठे टॉवर्स आहेत आणि हिच्या घराची जी गच्ची आहे ना, मला असं वाटलं एवढी मोठी गच्ची मुंबईतल्या घराला म्हणजे खूपच भारी.
हो, हो. करेक्ट. करेक्ट. <chuckles> हो. <chuckles> हो. हो.
आणि मग त्यावेळेला असं पण लक्षात आलं की ते असं खूप चांगलं संगम आहे जुन्याचा आणि नव्याचा.
हो, खरंय.
आणि तेच मला असं वाटतं की पीएनजीचं पण तेच आहे की नवीन हे आणतात ते जुनं पण ठेवतात. तर ते तसं तुला कुठली जास्त jewellery आवडते, म्हणजे थोडीशी मॉडर्न आवडते का नाही थोडंसं पारंपरिक चिंचपेटी, लक्ष्मीहार अशा झोनमधली दागिने तुला आवडतात?
तू आत्ता मुद्दा जो मांडलास ना तोच खरं तर तेच रादर कारण आहे की मला पु.
हम्म.
ना. गाडगीळ आणि सन्स यांचे दागिने जास्ती आवडतात. कारण आपले जे पारंपरिक दागिने आहेत ते तर असतातच, पण त्यातही इनोव्हेटिव्ह डिझाईन्स पाहायला मिळतात.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मला पर्सनली विचारशील तर मला त्या दोन्हीचा संगम कधीतरी खूप छान वाटतो.
हम्म.
म्हणजे पारंपरिक दागिने प्रचंड आवडतात आणि आपण आम्ही मुली जास्ती लहानपणापासून आपल्या आईचे, आजीचे दागिने पाहत असतो, त्याच्यावरती डोळाही असतो अनेक वेळेला.
हम्म. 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 करेक्ट, करेक्ट. हां.
<laughs> तर त्यात वेगळे वेगळे जे पारंपरिक दागिने आहेत, आपल्याकडे कोल्हापुरी साज आहे, आपल्याकडे ठुशी आहे, लक्ष्मीहार आहे, जे काही असतील ते तर आवडतातच.
<laughs> हां. हम्म. हम्म.
पण त्याच काय म्हणूया त्याच कॉन्सेप्टला घेऊन काहीतरी नाविन्य आणणं हे हे खरं तर कस लावणारं काम आहे.
हम्म. बदल केलेला असेल तर हां, करेक्ट. हां.
पण पीएनजी आणि सन्सच्या तुम्ही कुठल्याही स्टोअरमध्ये गेलात तर तुम्हाला तेही पाहायला मिळतं.
हम्म.
सो मला I like a combination of both.
हम्म. हं. मला एक दागिन्यांबद्दल कसं विचारायचं होतं, की बऱ्याचदा असं होतं, की घरामध्ये काही दागिने असे असतात जे पारंपरिक चालत आलेले असतात.
बरोबर बरोबर
मग ते आधी आजीचे असतात, मग आजी आईला देते, आई मुलीला देते.
बरोबर.
असं तुमच्याकडे कुठले आहेत का?
हो आहेत तर.
म्हणजे असं एकदम तिजोरीतला प्रश्न विचारला मी, पण तरी एक शंका म्हणून विचारतोय.
<laughs> मी फार डिटेल्स न देता सुद्धा उत्तर देऊ शकते तुला या प्रश्नाचं.
चालेल.
माझ्या आजोबांना म्हणजे माझ्या आईच्या वडिलांना प्रचंड आवड होती, आजीसाठी, आईसाठी, मला मावशी एक सख्खी, तिच्यासाठी, सगळ्यांसाठीच त्यांनी खूप वेगवेगळे दागिने केले.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे आणि अर्थात आमच्यासाठी सुद्धा आजीकडचे अनेक दागिने असे होते की जे मी म्हटलं ज्याच्यावर आपला डोळाही असतो कळत नकळत, तर त्यातले काही दागिने माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि मी ते वापरते सुद्धा आणि ते मी जपूनही ठेवते, कारण ते डिझाईन्स इतके युनिक असतात, त्या काळात जे बनलेले असतात ते तसे सेम आपल्याला आता पाहायला मिळणं अवघड आहे.
हम्म. हम्म. करेक्ट, करेक्ट. हां. हम्म. हम्म. कळत नाही. करेक्ट. हो.
त्यामुळे त्या काही गोष्टी आहेत ज्या माझ्याकडे आल्या आहेत. म्हणजे तिची एक अंगठी आहे जी बोटच्या शेपची आहे, अशी छान, आणि त्याच्यात माणिक आहे.
ओ. हां.
तर ती मला इतकी आवडते आणि तिला ते माहिती होतं की मला ती अंगठी प्रचंड आवडते, सो अर्थातच ती माझ्याकडे आली.
हम्म. हम्म. हम्म.
<laughs> आणि तसाच एक बदाम हार पण आहे जो खूप वेगळा आहे, जो आजकाल फारसा पाहायला नाही मिळत.
<laughs> अच्छा. मिळत नाही. बरोबर.
म्हणजे आपण चपलाहार पाहतो, लक्ष्मीहार पाहतो किंवा ठुशी दिसते कॉमनली, कोल्हापुरी साज, तन्मणी दिसतो, पण बदाम हार खूप कमी पाहायला मिळतो.
करेक्ट. हम्म. हम्म. हम्म.
तर तो एक आहे जो मला प्रचंड आवडतो, जो अर्थात पुन्हा माझ्याकडे आलाय.
हम्म. <laughs> ॲक्चुअली तुला काय वाटतं पीएनजी हे जे नाव आहे ते अ, कशाशी तुला वाटतं की हे म्हणजे पीएनजी?
सगळ्यात योग्य शब्द माझ्या दृष्टीने विश्वासार्हता म्हणजे पीएनजी असं मला वाटतं.
हम्म. करेक्ट. ॲक्च्युली काय झालं, अ, मध्यंतरी जेव्हा पीएनजी अँड सन्सचे जेव्हा दहा वर्ष कंप्लीट झाले तर त्यावेळेला ना त्यांची एक डॉक्युमेंटरी करण्याचं मला काम मिळालं आणि त्यानिमित्ताने मी त्यांच्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि त्याच्यातली एक गोष्ट मला काय आवडली माहिती का, त्यांचं आपण जे म्हणतो विश्वास, ही गोष्ट त्यांच्याशी कधी जोडली गेली तर सांगलीमध्ये आधी त्यांचं दुकान होतं आणि सांगलीमध्ये एकदा पूर आला आणि पूर आल्यानंतर त्याला काय झालं, लोकांकडे जे दागिने होते तर आता होतं असं की आता घरच शिफ्ट करायचे तर हे सगळे ठेवायचे कोणाकडे, आणि त्याला तिजोरी फक्त पीएनजी वाल्यांकडेच होती.
हम्म. हम्म. ओ बरं. हम्म. हं. हं. हो. हं. हं. हं.
सो त्यांनी ती त्यांच्याकडे सगळी ठेवली jewellery. आणि नंतर जेव्हा पूर वगैरे ओसरलं, परत लोक गावात वगैरे असं परत आले, तर त्यावेळेला त्यांनी प्रत्येकाची जसं जसं jewellery घेतली होती तशी तशी परत दिली.
हं.
तर मला असं वाटतं की तिथून तो विश्वास त्यांच्या बाबतीत खूप झाला की त्या.
हं. हं.
आणि पीएनजी अँड सन्सचं मला कौतुक का वाटतं, आधी असं व्हायचं म्हणजे पुण्यात जेव्हा लक्ष्मी रोडला त्यांचं दुकान उघडलं तर बाहेरच्या गावांना पण लोक यायचे की पीएनजी मधनं खरेदी करायचे.
हां. बरोबर.
आता ते जसं टियर टू आणि टियर थ्री सिटीजमध्ये जसं जात आहेत आणि वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत, तर मला असं वाटतं की ब्रँड म्हणून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पण त्यांनी तेवढी मेहनत घेतली आहे.
हं, हं. बरोबर. शंभर टक्के.
तर तुला एक नाजूक प्रश्न आहे, आता सध्या पीएनजी अँड सन्सच्या किती ब्रांचेस आहेत?
मी म्हटलं ना, माझी परीक्षा आहे आणि ह्यात मी चुकले तर, पण मला ह्याचं उत्तर खरं तर माहिती आहे.
<laughs> म्हणजे खरं आहे ते सांगायचं आपल्याला.
हां, नाही, आणि मी म्हणजे मला का हे इतकं लक्षात राहिलं ह्याचंही कारण आहे.
हम्म.
अर्थात हे मी कॅमेरावरती स्त्री म्हणून म्हणणं कितपत योग्य आहे मला माहीत नाही, पण माझं जे वय आहे तेवढ्या यांच्या शाखा आहेत.
हम्म. हम्म. ओ my God, पीएनजीच्या चाळीस शाखा आहेत हे आम्हाला आजच कळलं.
तेहतीस. हा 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 हा.
<laughs> तर मला एक विचारायचं की ब्रँड अँबॅसेडर म्हणून जेव्हा तू पीएनजी साठी काम करायचं ठरवलं तेव्हा काय काय माहिती काढलीस?
<chuckles> मला ॲक्च्युली फारशी नाही माहिती काढावी लागली, कारण पु. ना. गाडगीळ आणि सन्स हे नाव कुणाला नाही माहिती.
हम्म.
मी स्वतः माझ्या आठवणीत थोडेसे पैसे कमवायला लागल्यानंतर जेव्हा स्वतः स्वतःसाठी दागिने खरेदी करायचं असं ठरलं तेव्हा डोळे झाकून पु.
हम्म. हम्म. हम्म.
ना. गाडगीळ आणि सन्स हेच नाव आलं. आणि तेव्हा मला आठवते नुकतीच दादरमधली नवीन शाखा उघडली होती, त्यामुळे मला ती मेमरी खूप विविड आहे माझ्यासाठी की मी तिथे दुकानात जाऊन मला जो अनुभव तिथे आला ग्राहक म्हणून तो खूपच छान होता.
हम्म. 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 हम्म.
आणि माझा पहिला स्वतः मी स्वतःसाठी विकत घेतलेला पहिला दागिना हा पु.
हम्म.
ना. गाडगीळ आणि सन्सचा आहे. ह्यापेक्षा जास्ती अजून मला काय माहिती हवी असेल?
नाही तर कुठला दागिना होता ते पण आम्हाला कळालं तर मजा येईल. म्हणजे
एक खूप गोड कानातलं आणि वेल असं एक खूप सुंदर डिझाईन होतं.
हम्म हम्म हम्म.
बरीच वर्ष झाली त्या गोष्टीला, पण ते मी माझ्या भावाच्या लग्नासाठी म्हणून विकत घेतलं होतं आणि ते मी खूप आवडीने नेटाने आजही वापरते.
हम्म. हम्म.
मला ते भरपूर आवडतं ते.
तुला आवडतं असं jewellery कॅरी करायला?
खूप खूप.
अच्छा, टिपिकली कुठले कुठलं तू हे करतेस?
रोजच्या जीवनात म्हणशील तर रोजच्या जीवनात बहुतेक वेळेला कानातले आणि अंगठ्या हे सगळ्यात जास्ती माझ्या वापरल्या जातात.
हम्म.
पण असं जर तयार व्हायचं असेल तर मग सगळं, मग अगदी नथीपासून, छल्ल्यापासून, पैंजणांपासून सगळंच.
हम्म.
गळ्यातली वेगवेगळी अ, बांगड्यांचे प्रकार, मग त्यात तोडे असतील, अ, काय पाटल्या आपल्या पारंपरिक जे आहेत पाटल्या, तोडे, अ, पिछोड्या, काय जी नावं घेशील, मला सग मला दागिन्यांचा प्रचंड वेड आहे.
हं. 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 साधारणतः एवढे दागिने करून आवरायला किती वेळ घेतात एक बायका? एक जनरल एक शंका.
<laughs> आता बायका तशाही अ, प्रसिद्ध आहेतच की <chuckles> त्यांना खूप तयार व्हायला वेळ लागतो.
हं. हं.
तर मला असं वाटतं की ती जी अख्खी प्रोसेस असते ती खूप अ, टाईम कन्झ्युमिंग असते, की आधी ठरवायचं कपडे काय घालायचे, मग त्याच्यावर मॅचिंग दागिने काय घालायचे आणि मग ॲक्चुअली तयार व्हायचं.
हं. हं. बरोबर आहे. हं.
ही प्रोसेस खूप मोठी आहे.
हं. तर म्हणजे साधारणतः आता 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 सेटवरती आपण आहोत, सगळं लाइटिंग झालेलं आहे, चार लोक आपल्याला बोलवायला आली आहेत, पण आपलं तर अजून आवरून होतंय, तर अशा वेळेला साधारणतः किती वेळ घेते वैदेही?
हो. हं. <chuckles> हां. हां. <laughs> अं, नाही, प्रयत्न हा असतो की चार तास आधीच यायचं. <laughs> म्हणजे सेट आणि लाइटिंग वगैरे सगळं रेडी होईपर्यंत आपणही <laughs>
हम्म. अच्छा. पण मग सगळ्यात जास्त तुला वेळ तयार व्हायला कधी लागतो? सेटवरती जाण्यासाठी का असं लग्नासाठी वगैरे जायचंय छान आवरून अशा वेळेला?
मी स्वतःची स्वतः जेव्हा तयार होते, तेव्हा मला असं वाटतं की जास्ती पटापट आवरलं जातं, कारण तेवढा तामझाम नसतो अर्थात.
हम्म हम्म. बरोबर आहे. हां.
पण अ, मला असं वाटतं की लग्नासाठी जेव्हा इतर बायकांना मी तयार होताना पाहते, आता मला अर्थात तयार होण्याची सवय आहे म्हणून मला मी स्वतः तयार होताना तेवढा वेळ लागत नाही.
हम्म हम्म. बरोबर. करेक्ट. हम्म.
पण जेव्हा बायका कधीतरी सहा महिन्यातनं एकदाच अशा तयार होतात, तेव्हा त्या खूप वेळ घेतात.
हम्म हम्म हम्म. हम्म.
मग माझ्या बहिणी असतील, माझे माझी आई असेल, मावशी, आत्या, माझ्या आजूबाजूच्या जितक्या स्त्रिया मी पाहिल्यात, त्या व्यवस्थित वेळ घेऊन तयार होतात. <chuckles>
अच्छा, आणि त्याच्यात दागिन्यांचं महत्व किती असतं?
खूप, खूप.
हम्म. आणि असं फ्लॉन्ट करतात का बायका की जेव्हा असं ल- अरे नुकतंच पीएनजी वरनं घेतलं वगैरे असं असं करतात का?
<laughs> माझ्या आसपासच्या बायका तशा नाही आहेत, मी अशा पाहिल्या नाहीत.
<chuckles> हां.
पण मी अशा बायका पाहिल्या आहेत की ज्यांना अ, ती एक अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म. करेक्ट. Very true.
फक्त आनंद किंवा ते अ, फ्लॉन्ट करण्यासाठी किंवा तो शो ऑफ नसतो.
हम्म.
माझ्याकडे हा आज दागिना आहे, हा त्यांच्यासाठी खूप मोठा ठेवा आणि खूप मोठी अभिमानाची गोष्ट असते.
हम्म. हम्म.
म्हणून ते I think त्या भावनेतनं फ्लॉन्ट केलं जातं.
अ, मा- माझी बायको आणि आम्ही पीएनजी मध्ये गेलो होतो एंगेजमेंटची रिंग घेण्यासाठी.
हं. हं.
तर आमची एंगेजमेंट होती साधारणतः चार मार्चला.
हं.
तर काय वाटतं आम्ही अंगठी सिलेक्ट करायला कधी गेलो असू? एक महिना आधी आम्ही गेलो होतो.
हां.
आणि तिचं असं होतं की नाही एक महिना आपण अरे अंगठी तरी घ्यायची असं माझं डोक्यात ना, तिला असं नाही नाही
<chuckles> तू तरी एकच महिना म्हणतोयस, मी पाच सहा महिने मागे जाणार होते.
एवढं बायका खूपच जास्त विचार करतात दागिन्यांच्या बाबतीत, मला असं एकंदरीत लक्षात आलेलं आहे.
<laughs> <laughs>
आणि ते तसंच होतं की तिचे काका आम्हाला अंगठी करणार होते आणि मग त्यांचं असं मला असं वाटलं की एकंदरीतच अं, मुलगी आणि तिच्यासाठी केले जाणारे दागिने हा एक घरोबा आणि असा एक विषय असतो असं मला खूपदा वाटतं.
हं. हं. हो. शंभर टक्के.
आणि त्याच्यामुळे असं वाटतं की एवढ्या भावना गुंतलेल्या असतात ना, त्याच्यामुळे लोक विचार करतात की आपण पीएनजी अँड सन्स मध्येच झालं पाहिजे, कारण मला असं वाटतं की खूप लोकांच्या लग्नाचे साक्षीदार असतात P N G and Sons.
हो.
साधारणतः हॉलचं भाडं आणि इथले दागिने हे सगळे मिळून जाऊन ठरवतात की असं मला होतं.
<laughs>
तर तुला काय वाटतं?
पण हे खरंय, हे खरंय. म्हणजे अ, आता मी सुद्धा लहान होते तेव्हा आजोबांनी, वडिलांनी दिलेच मला दागिने. पण आता जेव्हा वेळ येते तेव्हा गिफ्ट असेल तर वेगळी गोष्ट आहे, ते स्वतः जाऊन घेऊन येतात.
हम्म.
पण असं काही खरेदी करायचं असेल तर तू म्हणालास तसं की ते सगळ्यांचं मिळून, ती सगळ्यांची मिळूनची खरेदी असते.
हम्म. बरोबर.
म्हणजे आता माझ्या भावाच्या लग्नासाठी मी म्हटलं तसं तेव्हा जे दागिने घ्यायचे होते ते सगळ्यांचं ठरून की हां आपण हा हा वार काढूया, इतका इतका वेळ काढूया त्या shopping साठी आणि मग जाऊया.
हम्म. हम्म.
मग सगळ्यांच्या पसंतीने अ, ते दागिने खरेदी केले जातात.
हम्म.
मला असं वाटतं की it is a family affair. It is.
हां, करेक्ट करेक्ट Correct. आणि आता एक अ, याचा प्रश्न की अ, तू आता भामिनी साकारलीस आणि भामिनीसाठी पी एन जी अँड सन्सनी दागिने गेले होते, तर तो अनुभव कसा होता तुझा?
हं. हं. हो.
कारण आम्ही तर प्रोमोज मध्ये जेव्हा बघितले तेव्हा लख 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 दागिने आणि एकदम छान दिसणारी भामिनी, तर तुला कसा होता अनुभव?
खूप छान. <laughs> मला कायम असं वाटतं की ॲक्टर म्हणून कुठलंही पात्र साकारताना primary step to get into the character जसं सगळेजण म्हणत असतात, मला माझ्यासाठी असं वाटतं की योग्य वेश परिधान करणे is the primary step to get into the character.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि भामिनीच्या बाबतीत स्पेसिफिकली मला असं वाटतं की तो अ, राजेशाही थाट, ते अ, पिढीजात आलेलं एक श्रीमंती, ते दिसण्यासाठी किंवा ते मला वाटण्यासाठी या दागिन्यांची मला खूप मदत झाली.
हम्म, हम्म, हम्म.
हे मी मागे पण एकदा बोलले होते एका इंटरव्ह्यूमध्ये की अ, नचिकेत दादांनी ज्या पद्धतीच्या साड्या दिल्या होत्या मला आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीचे दागिने पु.
हां. हम्म.
ना. गाडगीळ आणि सन्सचे होते, त्याच्यानी आपोआप तुम्हाला एक फील यायला मदत होते.
मग भामिनीसाठी जे सगळे तुला दागिने आले होते पीएनजीच्या कडनं, त्यातला नंतर एखादा घ्यावा असं वाटलं का?
हम्म. हम्म. अ, खूप वाटलं खरं तर.
हम्म.
नंतर अ, आम्ही प्रमोशनच्या वेळेस सुद्धा एकदा स्टोअरमध्ये गेलो होतो, तेव्हाही पुन्हा मला असं वाटत होतं घ्यावं.
हम्म. हम्म.
पण अ, मी अर्थात ते राखून ठेवलं असं मला वाटतं. योग्य ओकेजनसाठी असे दागिने वापरले जाणं खूप गरजेचं आहे.
हम्म. Correct correct.
इच्छा होते, मोह होतो घेण्याचा, पण दैनंदिन जीवनात तसे दागिने वापरले जातील असं नाही, कारण त्या काळाला साजेसे, त्या पात्राला साजेसे असे ते दागिने होते.
हम्म. बरोबर आहे. हां.
त्यामुळे पण ती संधी येईल कधीतरी आणि मी शंभर टक्के घेईन.
हम्म.
<chuckles>
<chuckles> आणखीन एक अ, आता थोडासा वेगळा प्रश्न विचारतो. तुझ्या समोर एकाने जिने भामिनी आधी साकारली ती व्यक्ती होती, तो म्हणजे सुबोध भावे.
हं, हं.
तर अ, त्यांची केमिस्ट्री कशी होती भामिनी साकारतानाची?
अ
म्हणजे भामिनी साकारण्यासाठी त्यांनी तुला काही टिप्स दिल्या का?
अ, खरं तर मला सुबोधदादांनी हो.
म्हणजे जे ऍक्च्युअली रील जाणार आहे तो हा प्रश्न.
<laughs>
<chuckles>
मला सुबोधदादांनी बांधलं नाही त्याच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये, ज्याच्यासाठी म्हणजे ज्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं.
हम्म. करेक्ट.
कारण त्यांनी ज्या कॉन्टेक्स्टमध्ये तेव्हा भामिनी साकारली होती ते खूप वेगळं होतं. तो बालगंधर्वांची अ, भूमिका करत होता आणि त्यामार्फत भामिनी साकारत होता.
हम्म. करेक्ट. हम्म.
आज सिनेमासाठी अ, नाही म्हणलं तरी सुद्धा थोडंसं कथानकातही बदल केले गेले होते.
हं.
त्याच्या पर्स्पेक्टिव्हने भामिनी काय होती, अ, बालगंधर्वांनी साकारलेली नाही.
बरोबर.
आत्ता या सिनेमासाठी अ, गरजेची किंवा त्याच्या दृष्टिकोनाने काय काय भामिनी होती ह्या दृष्टीने त्यांनी मला टिप्स दिले होते.
हं. हं, हं.
त्यामुळे मला त्याचं खरंच खूप कौतुक वाटतं की त्यांनी अ, काय म्हणूया, मी हे असं केलं होतं किंवा मी ही अशी भामिनी साकारली होती हे एकदाही उच्चारलं नाही.
बरोबर आहे. करेक्ट. हां.
म्हणजे मला त्यांनी आठवूही दिलं नाही की त्यांनी भामिनी साकारली आहे बालगंधर्व म्हणून.
हं. हं.
म्हणजे टू बी व्हेरी ऑनेस्ट, अर्थात मला हे माहिती होतं, मी सिनेमाही अनेक वेळा पाहिला आणि मला त्याचं कामही प्रचंड आवडले त्यातलं.
हं.
पण आम्ही शूट करत असताना किंवा त्याची तयारी करत असताना एकदाही त्यांनी हा विषय न काढल्याने मी त्या काळात मला कधीच आठवलं नाही की यांनी भामिनी साकारली आहे. इतपत त्यांनी मला ते जाणवू नाही दिलं की त्या-, त्यांनी पण ती भूमिका केली आणि त्या पद्धतीने त्याला काही हवंय, असं कधीच नाही झालं.
हं. अच्छा. आणखी एक अ, असं की अ, तुमच्या घरामध्ये दागिन्यांच्यासाठी असं प्रेम असलेली व्यक्ती कोण आहे? हे जपून ठेवायचं, हे नाही काढायचं वगैरे असं.
जपून ठेवायच्याच्या दृष्टीने
हं. किंवा ओव्हरऑल jewellery अ, घालण्यासाठी आणि असं कोण आहे?
नाही, उलट, अ, माझ्याकडे सगळ्यात, आमच्याकडे सगळ्यात उत्साही मला असं वाटतं माझी आई आहे.
हं.
आणि, अ, जपून ठेवणाऱ्यातली नाही आहे. उलट तिचं असं असतं की सुनेनी हे घालावं, मुलीने हे घालावं, आ-, आज काय घरात गणपती गौरी असतात तर तेव्हा तुम्ही हे वापरू शकता, किंवा तीच आम्हाला सजेस्ट करते की ते, ते, ते तेव्हा जे दिलंय ते तुम्ही आत्ता वापरू शकता वगैरे.
हं. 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 हं, हं.
सो मला असं वाटतं सगळ्यात उत्साही आमच्याकडे आई आहे. आणि तेवढेच ॲक्च्युली उत्साही माझे वडील सुद्धा आहेत सरप्रायझिंगली.
हं, हं.
त्यांना पण आमच्यासाठी वेगवेगळे दागिने करायला खूप आवडतं. ते अनेकदा असं होतं की लहर आली म्हणून गेले आणि काहीतरी कानातलंच घेऊन आले किंवा, अ, एखादं गळ्यातलंच घेऊन आले वगैरे, असं माझे वडीलही करतात.
हं.
त्यामुळे I think आमच्याकडे सगळेच तसे आम्ही खूप उत्साही होतो.
अच्छा. हां. हं. मला अ, ॲक्चुअली काय वाटतं माहिती आहे का? आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला दागिना गिफ्ट करतो ना, तर त्याचं तर एक सेइंग पण असतं, की तू माझ्यासाठी तितकी महत्त्वाची आहेस.
हो, खरंय खरंय,
असं मला वाटतं. आपण असं रँडम उचलून कोणाला काही पण देत नाही. म्हणजे जेव्हा आपण अ, स्पेशली दागिने देण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेला.
बरोबर. हम्म, खरंय.
सो अ, म्हणून ते असं असतं ना, कमिटमेंटच्या अनेक लोकं असे रिंग दाखवतात, की इतकी तू स्पेशल आहेस माझ्यासाठी, असं ते आहे थोडंसं.
हो, खरंय.
पीएनजी अँड सन्स सोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे तुझा?
माझ्यासाठी, अ, म्हणजे हे फक्त आपण podcast करतोय किंवा आता मी ब्रँड अँबॅसेडर आहे त्यांच्याबद्दल बोलायला हवं म्हणून मी हे बोलत नाही, मी खरंच मनापासून सांगते, अगदी खरं खरं मनातलं.
हं, हं. खरं खरं सांग.
<laughs>
<chuckles>
आता मला जेव्हापासून कळायला लागलं, दागिने, अ, मी पाहायला लागले किंवा दागिन्यांची खरेदी हा विषय समजायला लागला, तेव्हापासून पु ना.
हं. हं.
गाडगीळ आणि सन्स हे एक नाव असं होतं जे कायम it used to top the list नेहमीच.
हं. Correct.
आता अर्थातच आपण अशा काळात आहोत की जिथे खूप वेगवेगळे ब्रँड्स आहेत, खूप वेगवेगळे, अ, डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात, प्रत्येकच जण काही ना काहीतरी ऑफर ठेवतं, प्रत्येकाच्याच, अ, काही ना काहीतरी स्ट्रॅटेजीज असतात.
हं. हं. करेक्ट.
पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपलं सोल जर कुठल्या ब्रँडनी जपलंय असं एक ग्राहक म्हणून मला जर वाटलं असेल तर ते पु ना गाडगीळ आणि सन्स आहे.
हं. हं.
आणि माझ्यासाठी त्यामुळे तो ब्रँड कायमच खूप अ, काय म्हणूया महत्त्वाचा होता.
हं.
ग्राहक म्हणून तर मी म्हणलं, मी सांगितलं तसं की माझ्या भावाच्या लग्नात सुद्धा मला जेव्हा स्वतःसाठी पहिला दागिना अ, करायची वेळ आली तेव्हा आपोआपच पु ना गाडगीळ आणि सन्स हे नाव आलं.
हं. हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून सुद्धा माझी जर्नी सुरू झाल्यापासून एक असतं ना की ॲक्ट्रेस असेल तर कुठल्या तरी दागिन्यांच्या ब्रँडशी असोसिएट होणं हे it becomes a part of the list. आणि फक्त माझ्यासाठी नाही, घरच्यांसाठी सुद्धा.
Correct, correct, correct. हं.
तर कधीही म्हणजे गंमत वाटते मला या गोष्टीची, कदाचित एका अर्थी अ, सगळ्यांनी मिळून आम्ही मॅनिफेस्ट केलं असेल हे, पण प्र-, म्हणजे वि-, चर्चा जरी सुरू असेल तरी सुद्धा असंच होतं की पु ना गाडगीळ आणि सन्सचं जर ब्रँड अँबॅसेडर झालीस तर किती छान होईल.
हं. हं. हं.
आणि मी अ-, शपथ सांगते, मी अजिबात खोटं बोलत नाहीये.
हं. हं, हं, हं.
ही अनेक वर्ष चर्चा सुरू होती आणि माझ्या सुदैवाने आता हा योग, हा म्हणजे, अ, भामिनी, हो भामिनीमुळे तो योग जुळून आला.
हं. तर भामिनीमुळे तो योग जुळून आला का? हं. हं.
आणि मला इतकं छान वाटतंय त्या गोष्टीचं की आपल्याला ग्राहक म्हणून सुद्धा जो ब्रँड इतका, अ, विश्वासार्ह वाटतो त्याच ब्रँडची अँबॅसेडर म्हणून मला काम करण्याची संधी मिळते.
हं. हं.
त्यामुळे मला वेगळं कोणीही काही प्रश्न विचारले तर मला, अ, काय म्हणूया, प्रिपेअर केलेली उत्तरं देण्याची गरज पडत नाहीये.
हं.
हे खरंच माझ्या मनापासून आलेली सगळी उत्तरं आहेत.
करेक्ट. हां. हं.
त्यामुळे ही जर्नी मला खूपच इंटरेस्टिंग वाटते आणि, अ, कदाचित मॅनिफेस्टेशन वर्क.
हं. नाही, तुला माहिती आहे का मध्यंतरी एक असं मीम हे झालं होतं, व्हायरल झालं होतं.
हां.
ते असं होतं की दोन हजार पाच मध्ये नवऱ्यानी चार लाखाची गाडी घेतली आणि बायकोनी चार लाखाचे दागिने घेतले.
हं. हां. हं.
तर दोन हजार पंचवीस मध्ये त्याची काय व्हॅल्यू झाली आहे आणि सोन्याची काय व्हॅल्यू झाली आहे.
हं.
तर मला असं खूपदा वाटतं की आपण जेव्हा सोनं घेत असतो घरामध्ये तर आपण थोडंसं ते इन्व्हेस्टमेंट किंवा सिक्युरिटी असं पण बघतो.
बरोबर. शंभर टक्के.
म्हणजे दागिने जरी आपण त्याचे केले, जरी ती एक हौस असली तरी आपल्याला माहिती असतं की आपल्याला ते कशासाठी घ्यायचंय.
शंभर टक्के. बरोबर.
आणि मग मला असं वाटतं की तिथं मग आपण पीएनजी अँड सन्सचा विचार का करतो, कारण आपण जी किंमत मोजणार आहोत तितक्या किमतीचं त्याचं भान, त्याचा विश्वास ठेवून आपल्याला समोरची गोष्ट मिळत असते.
हं. खरंच. मी म्हटलं तसं की आत्ताचा काळ असा आहे ना की, अ, काय म्हणूया, पैसे कमवण्यासाठी लोकं खूप लोकं खूप वेगवेगळ्या गोष्टी करतात, पण त्या सगळ्यात कामातला खरेपणा अ, हातातनं निसटणं हे खूप सोपं आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं बरोबर. हम्म.
पण पु ना गाडगीळ आणि सन्सच्या बाबतीत ते नाही झालंय. तू म्हणतोयस तसं मी म्हटलं ना की पु ना गाडगीळ आणि सन्स या ब्रँडचा विचार केला की विश्वास ही पहिली गोष्ट येते आणि त्याला अनेक कारणं आहेत.
बरोबर. हम्म.
तू सांगलीचं उदाहरण दिलंस, त्यानंतर खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतील, प्रत्येक कस्टमरला हेच जर वाटत असेल तर त्यांनी ते खऱ्या अर्थाने त्यांचं सोल जपलंय असं मला वाटतं.
हम्म. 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 बरोबर.
आणि म्हणूनच प्रत्येक ग्राहकाला तेवढा विश्वास वाटतो ब्रँडच्या प्रती.
हम्म. हा, म्हणजे आपली आजी आजोबा तिथनंच खरेदी करायचे, आपले आई बाबा तिथनंच खरेदी करतात, आपली पिढी पण आता तिथंच जाते.
हो. <laughs> हो.
सो मला असं वाटतं की ते एक गोष्ट चांगली काय आहे की त्यांनी काळानुसार स्वतःला बदललं पण आहे.
शंभर टक्के.
म्हणजे त्यांनी हे पण जपलेलं आहे की ठुशी जर का तुमची आहे तर त्याचे आता अ, आजच्या पिढीला जसे आवडतात तसे डिझाईन सुद्धा आहेत. म्हणजे आता मी जेव्हा पीएनजी साठी काही काही ऍड्स लिहिल्यात ना, ठेवा जे त्यांचं कलेक्शन आहे तेव्हा मी त्या, तर तू बाय चान्स मला विचारायचं आहे, तू झपूर्झाला कधी व्हिजिट केलंय का?
हं, हं. बरोबर आहे. मी इतक्या विविध लोकांकडनं ऐकलंय, इतक्या वेळेला ऐकलंय, पण मला अजून अ, माझा योग नाही आलाय.
हां. हम्म.
पण अ, लवकरच मी जाणार आहे.
त्यांच्याकडे गेल्यानंतर मला असं लक्षात आलं की त्यांनी किती जुने जुने दागिने जपून ठेवलेत.
हो, हो.
आणि मला ऍक्च्युली काय वाटतं, आता पीएनजी अँड सन्सच्या आपण जेव्हा कुठल्याही ब्रांचला व्हिजिट करतो ना, तर ते फक्त दागिन्यांचं दुकान नसतं, त्याला कला दालनाचा फील असतो.
हं. खरंय.
म्हणजे त्यांचं एक अ, कर्वे रोडला काय ना, तर ते काय करतात, तिथे त्यांनी एक अशी स्पेस तयार केली आहे की ज्याच्यामध्ये ते काही चित्र लावतात आणि ते चित्र असे ब- काय म्हणतो आपण त्याला, असे खूप जुन्या लोकांचं वगैरे असं नाही आहेत.
हं. बरं.
आत्ताचे कंटेम्पररी चित्रकार जी चित्र काढतात त्याचं त्यांनी तिथे डिस्प्ले केलाय.
वॉव!
म्हणजे काही लोक फक्त ते बघायला म्हणून सुद्धा येतात, असं आहे ते.
किती छान.
आणि मग जे आता झपूर्झाला आम्ही काय इव्हेंटमध्ये परफॉर्म सुद्धा केलंय, तर मला असं वाटतं की कलासक्त असलेला माणूस जो आहे ना, तो चांगल्याच गोष्टी घडवतो, मग दागिने तो चांगले घडवतोच, असं ते आहे.
हो. हं. बरोबर. खरंय, खरंय.
तर मला असं वाटतं की पीएनजी अँड सन्स त्यासाठी थोडं वेगळं आहे.
शंभर टक्के. मला अ, हे कर्वे रोडच्या स्टोअरबद्दल माहिती नव्हतं. मी आता I think अ, आहे ब्रँड अँबॅसेडर तोपर्यंत मी जरा सगळे स्टोअर्स <chuckles> वेगवेगळे व्हिजिट करून घेते.
हां. <laughs> Correct, correct.
कारण हे मी म्हटलं तसं ज्या काही स्टोअर्समध्ये मी गेले त्या स्टोअर्समध्ये मी हा अनुभव घेतलेलाच आहे.
हं. हं.
पण तू म्हणतोस तसं प्रत्येक स्टोअरची त्यांची काहीतरी वेगळी खासियत आहे आणि अ, कलेच्या प्रतीचं त-, त्यांचं प्रेम आपल्याला माहितीच आहे.
हं.
म्हणजे जसं सिनेमाशी निगडीत त्यांचं असोसिएशन आहे, तसंच तू म्हणतोयस तसंच सगळ्याच कलांच्या बाबतीत त्यांचा एक वेगळा उत्साह आहे.
हं. बरोबर. हं.
म्हणून मला असं वाटतं की त्यातनंच झपूर्झाची कॉन्सेप्ट ही जन्माला आली असावी. म्हणजे, अ, तिथलं जो जे म्युझियमचं मी जितकं ऐकलंय तेही मला असं वाटतं की त्यातनंच निघालेलं असावं त्या विचारातून.
झपूर्झामध्ये त्यांनी हं. हं. Correct, correct. कारण तिथं ना वेगवेगळ्या प्रकारची भांडी सुद्धा आहेत, म्हणजे जी खूप जुन्या काळातली आहेत.
हम्म. बरोबर.
काही काही लोकं तिथं स्वतःहून आणून देतात की आमच्या घरी हे इतकी वर्ष होतं, तुम्ही इतकं चांगलं जपून ठेवलं तर तुम्ही ते घ्या.
ओ,
मग तिथं तू बघितलंस ना तर तुला इतक्या जुन्या जुन्या गोष्टी सापडतील की जे आपल्याला माहीतही नाहीये.
किती छान. वा.
अशा गोष्टी तिथं आपल्याला म्हणजे अं, फक्त जुनं जपणं म्हणून नाही, ते जुनं किती चांगलं होतं असं दाखवण्याचा तो प्रयत्न आहे.
हां.
ते पण खूप चांगलं आहे.
वा.
ही जाईल असं वाटतंय मला. तिथे कधी विचार कधी जाणार आहे, सो तिथे तुम्ही भेटायला जाऊ शकता. झपूर्झा पण बघणं, हिला भेटणं पण होईल असं.
<laughs> अ, काय माहिती एखादा कार्यक्रमही होईल झपूर्झाला.
हो नोच, दिवाळी पहाट वगैरे.
मी, अ, स-, सांगून ठेवते. <laughs>
<laughs> तर आपण जर असं रॅपिड फायर कडे वळूयात का?
इंटरेस्टिंग लॉजिक.
तुझी मानसिक तयारी आहे का?
हो आहे.
तर पहिला असा प्रश्न आहे तुला की तुला मिळालेलं पहिलं jewellery गिफ्ट कुठलं होतं?
हम्म. मला खरं तर नाही आठवत आहे. मला हे माहिती आहे की मला आजोबांनी सगळ्यात आधी, मी खूप लहान असताना, अ, काहीतरी दागिना केला होता, पण आता काय ते मला आठवत नाही.
हम्म.
आणि अजूनही तो आईनी जपून ठेवलाय खरं तर.
हम्म.
म्हणजे ते अ, अप- असे हातातले करतात किंवा इव्हन पायासाठी वगैरे करतात, असं काहीतरी का दोन्ही आजोबांनी केलं होतं आणि ते पहिलं तसं त्या अर्थीचं गिफ्ट.
हम्म. अच्छा, गोल्ड जास्त आवडतं का डायमंड?
अवघड प्रश्न आहे, पण गोल्ड.
Gold, okay. त्याच्यानंतर पारंपरिक मराठी जी नथ असते ती तुला जास्त आवडते का असं फ्लॉन्ट करणारे इयरिंग्स वगैरे?
नथ.
हम्म.
हं, हं.
त्याच्यानंतर असं दैनंदिन आयुष्यातला कुठला दागिना आहे की जो बऱ्यापैकी वेळेला तू परिधान करतेसच?
मी म्हटलं तसं कानातले आणि अंगठ्या हे बऱ्यापैकी रेग्युलरली वापरलं जातं.
हम्म. अ- अंगठ्या खड्यावाल्या वापरतेस का डिझायनर असं?
डिपेंड्स, मूड.
हम्म. म्हणजे दुसरा असं कुठला आहे का की हा खडा मी वापरतेच वगैरे असं? असं काही नाही?
नाही, असं काही नाही. पण मी म्हटलं ना, ती आजीची जी अंगठी आहे त्याच्यात माणिक आहे, पण तो खडा म्हणून मी तो ती वापरते असं नाही, मला ती अंगठी आवडते म्हणून ती वापरली जाते.
हम्म. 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 अच्छा. अं, त्याच्यानंतर जर पुन्हा हायपोथेटिकल प्रश्न आहे हा, खरा नाही आहे, आधीच सांगतो मला त्यानं ब्रँड हा ब्रँडनी मला आधीच सांगितलेलं की इथल्या क्लिअर कर की हा हायपोथेटिकल प्रश्न आहे.
हं, हं. अच्छा, डिस्क्लेमर देऊन ठेवलाय त्याने. हं, हं. हं. बर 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 बर. <chuckles>
जर तुला पु. ना. गाडगीळ अँड सन्स मधून एक विश पूर्ण करायची असेल तर ती कुठली आहे?
ओ, एकच.
नाही, विश एकच आहे.
<laughs> त्या एका विशमध्ये मी काय काय मागते हे माझ्या हातात आहे.
<laughs> हा, ते आता ते ठरवतील.
नाही, मला असं वाटतं की अ, आत्तापर्यंत ग्राहक म्हणून सगळ्याच विशेस ते कायम पूर्ण करत आलेत. म्हणजे इतक्या विविध पद्धतीचे दागिने त्या त्या काळातची गरज ओळखून अ, वेगवेगळे डिझाईन्स आणि इतके सगळे ऑप्शन्स.
हम्म. हम्म.
आता तर त्यांचे स्टोअर्सही तू म्हणालास तसं ठिकठिकाणी वाढत आहेत.
करेक्ट.
त्यामुळे ज्यांना पूर्वी अ, कुठेतरी दु- गाव सोडून दुसरीकडे कुठेतरी जायला लागायचं, त्यांनाही आता ते सहज शक्य झालंय. तर मग ह्या पलीकडे अजून आता काय विश मागायची, किती हावरटपणा करायचा.
करेक्ट करेक्ट. हम्म. <laughs> म्हणजे गिरगावात एखादी ब्रांच पाहिजे असं की लगेच जाऊन मला खरेदी करता येईल असं काही असेल तर तसंही सांग.
<laughs> आमच्या दादरला आली ते मी ठीक आहे म्हटलं तसं किती अजून हावरटपणा करायचा.
अच्छा. अं, जर का तुला असं हायपोथेटिकल अगेन की जर का तुला असं सांगितलं की तुला घे काय काय हवंय, तर काय काय घेशील?
हं. ख- गमतीशीर आहे. मी म्हटलं तसं हे वापरता कितपत येतील मला माहिती नाही, पण भामिनी म्हणून खरंच मी जे दागिने घेत घातले त्या सिनेमात ते आठवण म्हणून मला घेऊन ठेवायला आवडतील.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
बघा, म्हणजे कधी कोणाला गिफ्ट काही करावंसं वाटलं तर.
हम्म. हा, म्हणजे भामिनी तुम्ही बघू शकता, फोटो अवेलेबल आहेत पीएनजी मध्ये जाऊन ते दागिने तुम्हाला मिळूही शकतात.
जस्ट सेइंग. आणि हां, पु ना गाडगीळ आणि सन्सचे खूप स्टोअर्स आहेत तुमच्या जवळपास, नक्की कुठलं तरी असेल तर बघा म्हणजे. <chuckles>
आणि अं, आता आपण आता स्टोअरला आपण जातोच आहे, तर आज कुठला एखादा दागिना घेणार आहेस का तू?
अ, मी म्हटलं तसं आमच्याकडे सगळ्याच सगळ्याच स्त्रिया खूप उत्साही आहेत.
हम्म.
त्यामुळे अ, त्यांनी मला काय काय सांगून ठेवलंय की ह्याचं काही नवीन डिझाईन असेल तर बघ वगैरे. तर असा एक दागिना नाही आहे, अशा खूप अशी मोठी लिस्ट आहे माझ्याकडे. तर आता बघू त्यातलं मला काय काय सापडतंय.
चला मग आता पीएनजीच्या स्टोअरला जाऊयात. चला.